हाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आज माझा वाढदिवस. मला रात्रीच बरं का अक्षयदादांनी पहिल्यांदा हॅपी बर्थडे बोलले आणि भरपूर छान अशी एक छान कविता अशी लिहिली मस्त. त्यानंतर लगेच गोल्डन दादांनी सुद्धा बर्थडे विश केलं. त्यानंतर आपले बाजीराव दादा आहे त्यांनीसुद्धा विशेष केलं. त्यानंतर मला प्रशांत दादांनीसुद्धा लगेच विश केलं. त्यानंतर आपल्या प्रीतीताई पण आल्या होत्या, तर त्यांनीसुद्धा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बोलल्या आणि छान असे चॉकलेट वगैरे पण दिले. सगळ्यांनी दिले बरं का, कॅडबरी चॉकलेट भरपूर सारे आले मला. आणि त्यानंतर मग आमच्या मंदा की दुनिया पण आल्या आणि त्यांनीसुद्धा मला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बोलल्या. परंतु त्यांना असं वाटत होतं की एक तास झाला म्हणून त्या मला सॉरी बोलत होत्या, परंतु सॉरी म्हणण्याचं काहीच कारण नाही, कारण की बारा वाजून गेले होते आणि एकच तास वरती झाला होता, म्हणजे एक जा एक वाजले होते आणि म्हणजे स्टार्टिंगच झालं आहे, त्यामुळं गरज नाही मला त्यांना त्यांनी मला सॉरी म्हणण्याची बरं का. आणि असं मला सगळ्यांनी हॅपी बर्थडे बोलले, मला खूप छान वाटलं, मला भारी वाटलं एकदम. आणि भरपूर सारे लोक बोलत होते लाईव्ह स्ट्रीममध्ये, परंतु सगळ्यांचं thank you बरं का. आणि सगळ्यांनी मला छान छान विशेष केल्याबद्दल खरंच वाढदिवसाचा माझा वाढदिवस एकदम मला स्पेशल वाटतो. भले कोणाकडून मला काही नको, परंतु मला तुम्ही बोलले तरी भरपूर झालं. आणि स रात्री आराध्याचे पप्पा झोपले होते, कारण की लाईव्ह स्ट्रीम घेत होते म्हणून. आणि मग सकाळी उठल्या उठल्या मला मात्र त्यांनीसुद्धा हॅपी बर्थडे बोलले, त्याबद्दल पण त्यांचं पण thank you. तर सगळ्यांनी असं मला छान माझा रात्रीपासून मला खूप छान माझा दिवस चाललेला आहे. अजून आता भरपूर सारे लोक स्टेटस पण टाकतील, तर त्यांचा व्हिडिओ मी नंतर काढेल. मग म्हणलं चला सकाळ सकाळ आपल्या लोकांसाठी एक छोटासा व्हिडिओ होऊन जाऊन द्या बरं. आणि आराध्या बघा कशी टोपीला रमली आहे. आता तिची टोपी खाली पडली, टोपीला जटत होती, डोक्यात घालत होती, परंतु घातली की दोन मिनिटात काढून टाकते बरं का. है ना आराध्या, काढून टाकते ना सगळे. हाय लो हाय सगळ्यांना म्हण, हाय म्हण आराध्या, हाय म्हण आराध्या. नाही म्हणायचं, बापरे हाय नाही म्हणायचं मामा लोकांनो, मावशी लोकांनो नाही म्हणायचं. हो कशी करते बघा, मला कशी मारते बघा, कशी मारते. अगं बाई टक्कर देते का आराध्या तू? अगं काय करते आराध्या तू? आणि रात्री तर तिचा असा फोटो काढायला घेतला थंबनेलसाठी, म्हणलं पटदिशीन फोटो काढावा, तर लगेच बाईनी लगेच मला लगेच तोंडातच मारलं. कसं मारलं आराध्या तुम्हाला रात्री? मला दाखव ना मारून कसं मारलं ते. बघ स्वतःलाच दाखवते मारून कशी मारलं म्हणून. मला पण दाखव ना. मम्मीला म्हण हॅपी बर्थडे मम्मी म्हण. मम्मू अगो बाया बघा आता ये बघा कसं कवळं किती हसत आहे बघा. मला मम्मीला हॅपी बर्थडे म्हणली बरं का मारून बरं का. हा सगळ्यांनी विशेष केल्याबद्दल thank you बरं का, सगळ्यांचं मनापासून thank you. आणि कोणाचं नाव घेतलं नाही तर ते नाराज नका हो, अ, तर चला तर आता जास्त व्हिडिओ मोठा करत नाही. चला तर बाय बाय, भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye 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 bye. आरूचा ताटा पण बघून जा बरं का, तिला लगेच कळतं बरं का की मम्मी म्हणली ना बाय बाय भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणलं की लगेच तिला लगेच हात हलवायला सुरुवात करते. चला तर आता बाय बाय आणि सगळ्यांना thank you, मनापासून thank you बरं का.